नमस्कार शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के ओरिजिनल केशर आंब्याच्या कलमा आपल्या नर्सरीमध्ये तयार झालेल्या आहे. शंभर टक्के खात्रीचे व ओपन क्लायमेटमध्ये आपण तयार केलेले आहे, जेणेकरून बऱ्याचशा ठिकाणी शेडनेटमध्ये कलम तयार होत, आपल्याकडं ओपन क्लायमेटमध्ये कलम तयार झालेले. शंभर टक्के ओरिजिनल केशर कलम जे शेतकऱ्याला हवे असेल त्यांनी संपर्क साधा. कलमाची हाईट दीड दोन अडीच फूट आहे आणि अजून आपल्याकडे पाच सहा फुटाचे सुद्धा केशर आंब्याचे रोपं उपलब्ध आहे. काळ्या पत्ता चिकू पण आपल्याकडे उपलब्ध आहे. जे पण शेतकरीला केशर आंब्याचे रोपं लागवड करायची असेल त्यांनी संपर्क साधा. राज नर्सरी राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी. धन्यवाद.